नमस्कार मंडळी, श्याम कडव व्लॉगमध्ये मी श्याम कडव आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय. नवीन दिवस, नवीन सकाळ आणि नवीन ठिकाण या समीकरणासह आज मी निघालोय पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील लोणावळ्या नजीक असलेल्या lohgad या किल्ल्याची भ्रमंती करायला. या किल्ल्याला lohgad असं का म्हणतात, या किल्ल्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी काय, हा किल्ला नक्की कोणाकोणाच्या ताब्यात होता, या सगळी माहिती, इत्यंभूत ही सगळी माहिती मी तुम्हाला किल्ल्यावर जाऊन निश्चितच देईन. आपला प्रवास तसा साधारण अर्धा तास अगोदर सुरू झाला होता आणि इथून अजून उर्वरित प्रवास बाकी आहे. जुन्या मुंबई पुणे हायवेवर मी सध्या उभा आहे आणि इथून आता आम्ही निघणार आहोत लोणावळ्याच्या दिशेने. तर साधारण 40 किलोमीटर अंतर कापून आता आम्ही येऊन पोचलोय ते म्हणजे खंडाळा घाटामध्ये. खालून जो रस्ता जातोय तो आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि आम्ही जाणार आहोत ओल्ड मुंबई पुणे हायवेनी. उर्वरित केवळ 20 ते 22 किलोमीटरचा प्रवास अजूनही बाकी आहे आणि त्यानंतर आम्ही पोहोचणार आहोत लोहगडावर. तर साधारण 60 ते 62 किलोमीटर अंतर कापून आम्ही फायनली येऊन पोचलो आहे ते lohgad किल्ल्याच्या पायथ्याला. घरातून निघताना खूप उत्साह होता की लोहगडावर जायचं आहे, परंतु इथे आल्यावर खूप मोठी निराशा आम्हाला मिळालेली आहे, कारण lohgad हा किल्ला पर्यटकांसाठी अजूनही बंद आहे. बऱ्याच मित्रांच्या थ्रू मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मला काही जी परफेक्ट माहिती मिळाली नाही की चालू आहे की बंद आहे. आम्ही आलो थेट, परंतु हा किल्ला बंद आहे. पण लोहगडाच्याच, म्हणजे माझ्या मागे तुम्हाला lohgad दिसत असेल, पण लोहगडाच्याच अगदी समोर असणारा विसापूर हा किल्ला सुरू आहे, पर्यटकांसाठी खुला आहे. त्यामुळे आता आम्ही मोर्चा वळवतोय लोहगडावरून आता थेट विसापूरसाठी.
फायनली विसापूरच्या पायथ्याला आहोत आणि चढायच्या पूर्वी कोकम सरबत घेतलेला आहे, एनर्जी. सो कोकम सरबत घेतल्यानंतर आम्ही विसापूर किल्ला चढायला सुरुवात करणार आहोत. तर फायनली आपण आता विसापूर किल्ला चढायला सुरुवात केलेली आहे आणि साधारण 1 तास लागेल आपल्याला विसापूर किल्ल्याच्या अगदी वरती जे पठार आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी. या किल्ल्याचा ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि या किल्ल्यावर बघण्याची काय काय ठिकाणं आहेत हे आपण वरती गेल्यावरच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडळी, आजच्या आपल्या या भ्रमंतीमध्ये आज आपल्यासोबत कोण कोण असणार आहे यांची थोडक्यात ओळख करून देतो. आहे माझा मित्र तुषार, दुसरा आहे निखिल आणि तिसरा आहे कुणाल. तर आज आम्ही फक्त चौघ जण आहोत आणि आजचा प्रवास आहे विसापूरच्या दिशेने. विसापूर किल्ला अर्धा चढून आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला एक पाण्याचं टाकं दिसतंय. त्या टाक्याच्या अगदी वरती तुम्हाला ब्राह्मी लिपीमधला शिलालेख बघायला मिळतो. असाच याच पद्धतीचे टाकं आपल्याला जुन्नर तालुक्यातील नाणेघाट येथे बघायला मिळतं. त्यामुळे या टाक्यातील पाणी सध्या तरी पिण्यायोग्य दिसत नाहीये, पण हे वापरण्याजोगं आहे.
आपला अगोदरचा ब्लॉग कड्यावरचा गणपतीला जाताना सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं की तिथे सुद्धा माथेरानच्या मिनी ट्रेनच्या दुतर्फा आपल्याला एक विशेष जंगल दिसलं. हे जंगल होतं कारवीचं आणि इथे सुद्धा दुतर्फा कारवीची झाडं आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याच्या जवळजवळ अंतिम टप्प्यात आता येऊन पोहोचलोय. किल्ल्याची तटबंदी अगदी जवळ दिसते आणि जसं मी तुम्हाला खाली म्हणालो होतो की किल्ल्याची बरीचशी तटबंदी ही पडलेली आहे. अगदी इथून जवळून पाहिलं तर आपल्या ते लक्षात येईल, परंतु या किल्ल्याला भली मोठी तटबंदी आहे आणि बुरुज अजूनही सुस्थितीत असल्याचे दिसून येत आहे. अगदी 2 मिनिटामध्ये किल्ल्याच्या वर पोहोचणार आहोत. तर किल्ला चढून वर आलेलो आहे आणि जसं लिखित आहे, जसं वाचलं होतं या किल्ल्यासंदर्भात की भलं मोठं पठार आहे या किल्ल्यावर आणि अगदी माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता लांब लचक असं पठार आहे आणि या पठाराला सुरक्षा देणारी भव्य अशी तटबंदी, त्यामुळे अद्भुत आहे, इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला. आतापर्यंत बऱ्याच किल्ल्यांवर भ्रमंती केली, परंतु विसापूर किल्ल्यामध्ये एक विशेष असं मला जाणवलं, कारण की बऱ्याच किल्ल्यांवर आपण जर पाहिलं असेल तर पिण्याचे टाके आपल्याला बघायला मिळतात, फार फार 4, 5, 6 टाके असतील, परंतु विसापूर किल्ल्यावर पाण्याची मुबलक सोय आपल्याला बघायला मिळते. लांबच लांब टाके इथं कोरलेले आहेत. सध्या स्थितीला हे पाणी पिण्यायोग्य नाही, परंतु हे पाणी वापरण्यायोग्य निश्चित आहे.
पूर्वी विसापूर आणि lohgad हे दोन किल्ले आवळे आणि जावळे म्हणून प्रसिद्ध होते. विसापूर किल्ल्याला इतिहासामध्ये इसागड असं सुद्धा म्हटले गेले. या किल्ल्याला तसा स्वतंत्र असा प्राचीन इतिहास आपल्याला मिळत नाही. कदाचित या किल्ल्याचा इतिहास lohgad किल्ल्यामध्ये सामावलेला असल्याची शक्यता आहे. lohgad किल्ला जिंकण्यासाठी सर्वप्रथम विसापूर किल्ला जिंकला गेला असं बऱ्याचशा अभ्यासकांच्या मते सांगण्यात येतं. या किल्ल्याचं बांधकाम बाळाजी विश्वनाथ या पेशव्यांनी केलं. पेशव्याच्या काळामध्ये या किल्ल्याचा वापर हा तुरुंगासाठी केला जायचा. त्यानंतर 1818 मध्ये कर्नल प्रॉथरने हा किल्ला जिंकून इंग्रजांच्या ताब्यात दिला आणि नाईलाजास्तव याच कारणामुळे मराठ्यांना lohgad सुद्धा सोडावा लागला. लोहगडच्या दिशेने जेव्हा आपण वर विसापूर किल्ल्यावर येतो तेव्हा किल्ला वर चढून आल्यानंतर लगेचच आपल्या दृष्टिक्षेपास दोन कमानीच्या आकाराचे आपल्याला एक खोली दिसते. पण ही खोली आतल्या बाजूला सध्या तरी पाणी आहे, परंतु हे धान्याचं कोठार किंवा कोठी याला असं म्हणतात. सध्या तरी किल्ल्यावरील ज्या काही वास्तू आहेत त्यापैकी काही प्रमाणात सुस्थितीत असलेली ही वास्तू. या किल्ल्याच्या प्रत्येक बुरुजावर आपल्याला कमानीच्या आकाराच्या अशा खिडक्या बघायला मिळतात. या खिडक्यांचा खऱ्या अर्थाने वापर त्या काळी इथे तोफा ठेवण्यासाठी केला जायचा आणि इथे तोफा ठेवून खाली आलेला गनिम अचूक टिपता यायचा. त्यासाठी प्रत्येक बुरुजावर जर आपण या किल्ल्याच्या पाहिलं तर अशा काही ठिकाणी दोन खिडक्या आहेत, काही ठिकाणी तीन आहेत. त्यामुळे या किल्ल्याचं संरक्षण किती मजबूत होतं ते या खिडक्यांवरनं आपल्याला लक्षात येते.
गडाच्या दक्षिण टोकावरून उजव्या दिशेला बुरुजा बुरुजांवरनं जर आपण चालत आलो तर आपल्याला चुन्याच्या घाणीचा अवशेष इथे बघायला मिळेल. या चुन्याच्या घाणीच्या सारखं सदृश्य अवशेष जे आहे याच्यावर तोफ ठेवून ती चारी बाजूला फिरवण्यासाठी या यंत्राचा वापर केला जात असावा असं बऱ्याच अभ्यासकांच्या मते सांगितलं जातं. या अगदी चुन्याच्या घाणीच्या सदृश्य दिसणारे जे काही यंत्र आहे, जे काही अवशेष आहे, याच्याच बाजूला एक पुरातन जातं सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. किल्ल्याच्या दक्षिण कड्यावरून उजव्या बाजूला तटबंदीवरून चालत आल्यास समोर दिसतं ते आपले मारुतीराय, अर्थातच हनुमानाचं एक सुंदर असं एक सुंदर अशी छोटेखानी मूर्ती आपल्याला पाषाणात कोरलेली दिसते. हे कोरीव काम तसं फार जुनं दिसतंय आणि अगदी जी मूर्ती जिथे कोरलेली आहे त्याच्या अगदी समोरच हे भव्य असं पाण्याचं टाकं देखील आहे. एक पुरातन अवशेष आपल्याला इथं बघायला मिळतंय, पण हे नक्की कसं आहे, कशाचं आहे आणि कशासाठी केलंय याबद्दलचा अंदाज लावणं तसं कठीण जाते. पण पेशवाईच्या काळामध्ये या किल्ल्याचा वापर सर्वाधिक कैद्यांना ठेवण्यासाठी केला जात होता असं बऱ्याचशा अभ्यासकांच्या मते सांगितलं जातं. त्यानुसार एक अंदाज जर लावला आपण तर इथे काही फुटांच्या अंतरावर छोट्या छोट्या आपल्याला खोबण्या बघायला मिळतात. म्हणजे बांधकामाची एक नवीन चाल करण्यासाठी त्या खोबण्या ठेवलेल्या असाव्या किंवा ते मधलं बांधकाम हे आता पडलेलं असावं असा एक अंदाज लावता येतो. यावरून हे छोट्या छोट्या खोल्या असाव्या आणि छोट्या छोट्या खोल्या अर्थातच काहीतरी जेल किंवा तुरुंग सदृश्य काहीतरी असावं असा एक अंदाज बांधता येईल आपल्याला. कारण हे छोटे छोटे सेल आहेत, जसे आपण जेल ज्याला म्हणतो. आणि वरच्या बाजूला जर पाहिलं, बाहेरून जर आपल्याला बघायला मिळालं तर छोट्या छोट्या खिडक्यासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. तर याच्यावरून सुद्धा एकच आपल्याला अंदाज लावता येईल. कारण जर हे राहतं घर, राहता वाडा जर असता तर याची जी रचना आहे आतली ही काहीशी वेगळी असती.
किंवा स्वयंपाकासाठी छोटासा एखादा बाजूला ठिकाण किंवा प्रातःविधीसाठी सुद्धा आपल्याला शिवकाळातील त्या काळातील टॉयलेट्स आपल्याला रायगडावर सुद्धा बघायला मिळतात. असं काहीच इथं आपल्याला बघायला मिळत नाहीयेत. एक रस्ता पाटण मार्गे विसापूरवर येतो, विसापूरच्या किल्ल्यावर येतो. या मार्गाने आम्ही थोड्याशा पायऱ्या उतरून खाली येऊन पाहिलं तर इथे सुंदर अशी दोन्ही ठिकाणी दोन कोरीव अशा प्रशस्त गुहा कोरलेल्या आहेत. परंतु याचा नक्की वापर कशासाठी केला जायचा याबद्दल मी तरी अनभिज्ञ आहे. किल्ल्याला पूर्णतः एक वेढा मारल्यानंतर आमच्या दृष्टिक्षेपास आलं ते शिवशंभूचे अर्थात महादेवाचं मंदिर. बऱ्याच गडकिल्ल्यांवर फिरलो पण महादेव कुठे चुकले नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची नितांत आस्था शंभू महादेवावर होती आणि त्यामुळे प्रत्येक गडकिल्ल्यावर आपल्याला शंभू महादेवाचं मंदिर कुठे ना कुठे बघायला मिळतं. माझी थोडीफार निराशा झाली होती सुरुवातीच्या काळात, कारण मला कुठेच काहीच दिसत नव्हतं. जसजसं गड फिरायला लागलो तसतसं नवनवीन गोष्टीचा उलगडा होऊ लागला, नवनवीन गोष्टी दिसू लागल्या, बऱ्याचशा पुरातन वास्तू दिसल्या. त्यापैकीच एक हे शिवमंदिर. इथे नव्याने आता बरीचशी दुरुस्ती करताना दिसत आहेत, म्हणजे बरीचशी दुरुस्ती झालेली दिसते, नव्याने बांधकाम सुरू आहे. भव्य आणि असं प्रसन्न वातावरण आहे. या मंदिराच्या शेजारी एक मोठं तलाव देखील आहे. मंदिराच्या समोर आपल्याला दोन नंदी बघायला मिळतात आणि अगदी नंदीच्या पाठीच दीपस्तंभ देखील, दगडी आणि कोरीव असा दीपस्तंभ आपल्याला बघायला मिळतो.
फायनली विसापूर किल्ल्याची पूर्णतः भ्रमंती झालेली आहे. बऱ्याच वेळेला एखादा किल्लाची चढाई जी असते किंवा जे काही कठीण कठीण टप्पे असतात त्याच्यामुळे आपली दमछाक होते, परंतु विसापूरचं एक विशेष आहे, हा किल्ला चढत असताना अजिबात अजिबात दमछाक झाली नाही. परंतु या किल्ल्याचं एकूणच क्षेत्रफळ पाहता विस्तार इतका मोठा आहे की किल्ला फिरता फिरता दमछाक झाली. या किल्ल्यावर असलेल्या ज्या काही ऐतिहासिक गोष्टी आहेत, या किल्ल्याला असलेला ऐतिहासिक पार्श्वभूमी, इथला भौगोलिक एकूणात दृष्टिकोन, हा सगळा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासात, त्यामुळे पुन्हा भेटूया नवीन एका ठिकाणी, कुठल्या तरी ऐतिहासिक, प्रेक्षणीय अथवा धार्मिक ठिकाणी एका नवीन ब्लॉगसह. तुर्तास धन्यवाद.